जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी कर्मचाऱ्यांचा कोल्हापुरात क्रांती महामोर्चा. जुन्या पेन्शनच्या मागणीकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी कोल्हापुरात क्रांती महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व संघटना समन्वय समितीच्या माध्यमातून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेकडो शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचा हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आल्यानंतर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी पुढील काही दिवसात या संदर्भात निकाल लागला नाही तर आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून बेमुदत संप सुरू होईल असं यावेळी निमंत्रण समन्वयक समिती कोल्हापूरचे अनिल लवेकर यांनी सांगितलं आहे.
माहे 2023मध्ये राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी शिक्षक संघटनाने 17 लाखाच्या संख्येने 7 दिवसाचा संप केला, 1 दिवसाचा संप केला. माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की आम्ही जुनी पेन्शन योजना लागू करू म्हणून, कारण आमची मागणी जुन्या पेन्शनची आहे, 1982ची जुनी पेन्शन आम्हाला मिळाली पाहिजे. पण नंतर सांगितलं मुख्यमंत्र्यांनी, नंतर शब्द बदलला आणि सांगितलं की नवीन सुधारित पेन्शन योजना आम्ही लागू करू. ते आम्हाला कोणालाही मान्य नसल्यामुळं आज आम्ही प्रचंड मोठ्या संख्येने इथं मोर्चा काढलेला आहे. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी याची दखल नाही घेतली गेली तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातले 17 लाख कर्मचारी आणि शिक्षक या राज्यकर्त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत.
काय स्वरूप असणार आहे इथून पुढे आंदोलनाचं? कारण आज पहिला टप्पा म्हणून महामोर्चा होतोय.
आज पहिला टप्पा झाला, या 4-8 दिवसात निर्णय जाहीर नाही झाला आणि राज्य समन्वय समिती आणि कोल्हापूर जिल्ह्याने ठरवलं तर 29 ऑगस्टपासून बेमुदत संप सुरू होणार आहे. तशी नोटीस आम्ही दिली आहे माननीय मुख्यमंत्र्यांना. मी अनिल लवेकर, निमंत्रक समन्वय समिती कोल्हापूर आणि जनरल सेक्रेटरी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना कोल्हापूर.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.